शेतकरी मित्रांनो, शंभर रुपये खर्च करून तुमचे हजार रुपये वाचाल असा एक फॉर्म्युला मी तुम्हाला कापूस पिकामध्ये सांगत आहोत. कापूस पिकामध्ये जर तुम्हाला किडींचं नियंत्रण चांगल्या पद्धतीनं करायचं असेल ना, तेही एकदम कमी खर्चात, तर त्यासाठी तुम्हाला एक पद्धतीचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये सुरुवातीपासूनच करावा लागेल. शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुमचं बोंडअळीवर नियंत्रण होईल, मावा, तुडतुडे, पांढरी माशीवर चांगल्या पद्धतीने नियंत्रण होईल आणि नक्कीच तुमचं समोरचं कापसाचं उत्पादन चांगलं येण्यास तुम्हाला तिकडून मदत झालेली पाहायला मिळेल. अशी एक कापूस पिकामध्ये जे पद्धत आहे त्याचा वापर आपल्याला यावर्षी हमखास करायचा आहे. मागल्या वर्षी मी माझ्या पर्सनल म्हणजे माझ्या लेवलवर बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्या पद्धतीचा वापर करायला लावला होता आणि त्यांना तिकडून चांगल्या पद्धतीचा फायदा सुद्धा झाला. अशी ते कोणती पद्धत नव्हे तर तिला आपण I P M म्हणत असतो. शेतकरी मित्रांनो, I P M म्हणजे Integrated Pest Management, ज्याला आपण मराठीमध्ये एकात्मिक कीड नियंत्रण म्हणत असतो. या पद्धतीचा वापर आपण तिकडे नक्कीच केला गेला पाहिजे. माझे मागल्या वर्षी बरेचसे शेतकरी होते ज्यांना मी I P M बद्दल पहिल्यांदा इंट्रोड्यूस केलं. त्यांना माहीत तर होतं की बाजारामध्ये निळे आणि चिडे पिवळे चिकट सापळे मिळतात, पण नेमकं ते I P M कशा पद्धतीने आपण कापूस पिकामध्ये केलं गेलं पाहिजे. मी अक्षरशः सोयाबीनमध्ये सुद्धा I P एमचा वापर मागल्या वर्षी केला होता, ज्याचा फायदा मला असा झाला की ज्या वेळेस सोयाबीनमध्ये पांढरी माशीचा अटॅक होतो ना, त्यावेळेस मी तिकडे पा जे काही पिवळे आहे आणि निळे कलरचे चिकट सापळे लावलेले होते. अशा वेळेस तिकडे बऱ्याचसा मला तिकडून फायदा झाला आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांना त्याचा फायदा होऊन उत्पादन देखील वाढलं. म्हणून शेतकरी मित्रांनो, आपल्याला कापूस असो, आपल्याकडे सोयाबीन असो, आपल्याकडे मिरची असो, आपल्याकडे कोणतं पण क्रॉप असो ना, त्यामध्ये तुम्हाला I P M म्हणजे इंटिग्रेटेड पेस्ट मॅनेजमेंटचा वापर तिकडे करायचा आहे. आता त्यामध्ये काय काय गोष्टी येतात, त्यामध्ये तुम्ही जे काही फेरोमोन ट्रॅप्स येत असतात ना, जे आपल्याला बोंडअळीच्या नियंत्रणासाठी वापरायचं आहे. त्यामध्ये जर आपले पतंग अटकले, ई टी एल लेवल असते लेवल असते ते जर क्रॉस झाली, त्याच्यापासून आपण समोर पेस्टिसाइडचा वगैरे तिकडे वापर करू शकतो. पण आपल्याला चांगल्या पद्धतीनं ते आपल्याला समजण्यासाठी, किडीवर नियंत्रण करण्यासाठी आपण इकडे I P M नक्कीच वापरलं पाहिजे. आपल्या पिकामध्ये ज्यावेळेस आपलं पीक सुरुवातीच्या अवस्थेत असते, वीस दिवसाच्या नंतर कापूस पिकामध्ये आपण तिकडे निळे आणि पिवळ्या कलरचे चिकट सापळे नक्कीच लावले पाहिजे. याच्यामुळे सुरुवातीच्या अवस्थेत येणारा मावा कीड झालं किंवा जे काही तुडतुडे झालं, याच्यावर आपल्याला चांगल्या पद्धतीनं नियंत्रण मिळते. आणि सोबत सोबत शेतकरी मित्रांनो, इकडे आपल्याला एक जे काही ऑर्गॅनिक पेस्टिसाइड आहे, ज्यामध्ये अझाझारेक्टिन झालं, याचा स्प्रे करायचा आहे. जे या छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, याच्यामुळे तुमचं जे काही खर्च आपण म्हणत असतो ना बऱ्याचदा की आमचा कापूस पिकामध्ये खर्च खूप जास्त होतो बा आणि आम्हाला उत्पादन म्हणावं तसं होत नाही, तर या सगळ्या गोष्टी आपल्याला यामुळे कव्हर करता येत असतात. म्हणून तुम्ही सुरुवातीच्या अवस्थेत I P एमचा वापर आपल्या कापूस पिकामध्ये सुद्धा यावर्षी नक्कीच करा. यानंतर शेतकरी मित्रांनो, येलो आणि ब्ल्यू कलरचे स्टिकी ट्रॅप झाले, त्यानंतर आपण बोंडअळीच्या नियंत्रणासाठी pheromone trap तिकडे लावले गेले पाहिजे. त्यानंतर आपल्याकडे लाईट ट्रॅप्स वगैरे असतात, जे लाईट आपण करत असतो. तुम्हाला एक साईडला फोटो दिसत असेल, तर हा मी मागल्या वर्षी प्रयोग केलेला होता माझ्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये. तर काय केलं होतं, मी एक लाईट लावला होता त्याच्या शेतामध्ये आणि त्याच्या खालतं घमिला आणि त्याच्यात एक पेस्टिसाइडचा म्हणजे मिश्रण ठेवलेलं होतं आणि तुम्ही त्याचं म्हणजे रिझल्ट पाहू शकता कशा पद्धतीनं तिथे किडांचे पतंग वगैरे तिकडे आपल्याला सापडलेले दिसत आहे.
शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीचा आपल्याला जे काही उपाययोजना आहे ना ते आपल्याला खर्च कमी करून देणार आहेत ना, शंभर टक्के आपलं उत्पादन वाढवून देणार आहे. म्हणून तुम्ही अशा प्रॅक्टिसेस करा आणि I P एमचा वापर हा कापूसच नव्हे तर इतरत्र जे काही तुम्ही पिकं घेत असाल ना त्या पिकामध्ये तुम्ही नक्कीच करा, तुम्हाला खूप चांगला तिकडून फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि हे जे I P M ह्या पद्धत आहे ना ह्या एकदा म्हणजे जास्त कॉस्टिंगवाल्या नाही आहे. शंभर रुपयामध्ये तुम्हाला पंचवीस ट्रॅप मिळून जात असाल, तुमच्या एरियानुसार कुठे एकशे वीसला मिळते, कुठे दीडशेला मिळते. ते ट्रॅप तुम्ही एकरच्या हिशोबाने नाही पंचवीस तर दहा तरी लावा, पण तुम्ही या पद्धतीचा वापर हमखास या वर्षी करून बघा शेतकरी मित्रांनो. आणि हा व्हिडिओ प्रत्येक शेतकऱ्याला शेअर करा आणि त्यांना सुद्धा नाही निदान एका एकरामध्ये सुद्धा तरी I P एमचा वापर करायला नक्कीच लावा, तुम्हाला खूप चांगला फायदा होईल. मग मी माझ्या पर्सनल अनुभवातून आणि शेतकऱ्यांचे मनोगत घेऊनच मी हा व्हिडिओ तुमच्यासाठी शेअर केला. जर तुम्ही बघितलं असेल खूप काही व्हिडिओ I P एमवर नाही आहेत, पण हा व्हिडिओ तुम्हाला खूप चांगला फायद्याचा ठरणार आहे आणि यावर्षी तुम्ही केला ना तर त्यापेक्षा तुम्हाला चांगला फायदा तिकडून झालेला पाहायला मिळेल. शेतकरी मित्रांनो, अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी नक्कीच आपल्या पेजला एक सबस्क्राईब होऊन जाऊ द्या. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल ना तेव्हाच तुम्ही आपल्या व्हिडिओला एक लाईक करून द्या आणि इतर शेतकऱ्यांना हा व्हिडिओ लवकरात लवकर शेअर सुद्धा करून घ्या. धन्यवाद.